राऊत साहेब, एक आताची अपडेट अशी आहे, तुम्हाला काही माहिती आहे का, इम्तियाज जलील हे मातोश्रीवर आलेले आहेत?
ना, माझ्याकडे माहिती नाही, मी आता दिल्लीतून आलेलो.
नाही, पण काही उद्धव ठाकरेंशी आज सकाळी तुमचा संवाद झाला असेल,
मन की बात.
नाही नाही माझ्या मला माझ्या माझ्याकडे त्याविषयी माहिती नाही.
काय असेल तर काय नेमकं भेटीचं कारण आहे?
मातोश्रीवरती अनेक लोक, प्रमुख लोक नेहमी चर्चेसाठी येत असतात, त्यात एक इम्तियाज जलील आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत, रायगडला पण भेट देणार आहेत.
हो, मग रायगडला भेट देणार आहेत, पुढे काय? त्यांना छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांना कधीच आशीर्वाद देणार नाहीत ह्या लोकांना, ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अखंड महाराष्ट्र तोडण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे, मुंबई लुटण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून निर्माण झालेली शिवसेना तोडण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्र कमजोर केला, त्यांना छत्रपतीच्या पायाशी स्थान मिळणार नाही.
तटकरेंच्या घरी
त्याच दरम्यान ते सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी जाणार आहेत, पाहुणचार केला जाणार आहे
नाही नाही बघा, असं
नाही, या भोजन आहे.
त्यांच्याकडून आणि पालकमंत्री.
आहे की ज्यांच्या प्रेरणेतून गद्दारीची बीजं रोवली त्यांच्या घरी जर जाऊन कोणी जेवणार असेल, हे स्वागत आहे.
या भोजनातून मन की बात होईल असं म्हटलं जातं.
हा, मन की बात होऊ द्या ना, होऊ द्या. तटकरे यांचे ते नेते आहेत, अजित पवार त्यांचे नेते नाही आहेत, एकनाथ शिंदेचे नेते अमित शाह आहेत.
असं का वाटतंय असं का वाटतंय तुम्हाला ते त्यांचे नेते आहेत, अजित पवार त्यांचे नेते आहेत?
अहो, ते त्यांचे नेते म्हणजे हे सगळं घडवणारे कोण आहेत? अमित शाह आहेत ना. अमित शाह जर नसते तर हा पक्षच फुटला नसता. अमित शाह नसते तर त्यांना पक्ष नसता मिळाला, त्यांना ते घड्याळ चिन्ह नसतं मिळालं. त्याच्यामुळे कर्ते सवरते तेच आहेत.
नाही राऊतसाहेब, आतापर्यंत उद्धव ठाकरे एस एन सी हा उल्लेख करत होते, अ, एकनाथ शिंदे युती उल्लेख करत होते, पण आता नवा उल्लेख आलेला आहे, एकनाथ शिंदे एफ बी म्हणजे फुकट बाबूराव असा उद्धव ठाकरेंचा उल्लेख करतायत.
क्या काय त्या एकनाथ शिंदेचा आपका क्या है, कुछ है हिंदी में बोलिए.
हा, नाही नाही राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब.
मराठी बाकी सर, एकीकडे एकीकडे मोठ्या प्रमाणात जे आहे ते गोळीबार मुंबईमध्ये होताना बघायला मिळत आहे, नागपूरमध्ये होत आहे, संभाजीनगरला महिलांच्या शरीराला स्पर्श करून थेट तरुणाई निघून जाताना बघायला मिळते.
नागपूरला होत आहेत
अशा पद्धतीने असताना कायदा सुव्यवस्था अस्तित्वात
बारामतीमध्ये बघितलं की दहावीच्या मुलीने
बघा, ती बहुतेक ती पाहण्यासाठीच अमित शाह महाराष्ट्रामध्ये येत आहेत.
आहे.
बारामतीमध्ये देखील दहा वर्ष दहावीच्या.
या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारची कायदा आणि सुव्यवस्था उरलेली नाही आणि आपण गृहमंत्री आहोत या महाराष्ट्राचे, हे देवेंद्र फडणवीस यांना बहुतेक अजून लक्षात आलेलं नाही आहे की रोज नागपूरमध्ये, रोज मुंबईमध्ये, रोज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये महिलांवर अत्याचार होत आहेत, गोळीबार होत आहेत, खून होत आहेत, बलात्कार होत आहेत, अपहरण होत आहेत आणि आमचे मस्त मौला देवेंद्र फडणवीस राजकारण करत फिरतायत.